शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर उन्हाळी कांदा लागवडीची तयारी करताय किंवा रोपवाटिकेसाठी जर बियाण्याच्या शोधात असाल तर GM सीडचं राजवर्धन गुलाबी कांदा हे जे बियाणे आहे ना मित्रांनो, अतिशय छान पद्धतीची उगवण क्षमता आहे. या बियाण्याची 98 ते 100% पर्यंत उगवण क्षमता आहे. या बियाण्याचा कांदा आपण बघू शकता, मागील 2 वर्षापासून आमच्या चाळीमध्ये हाच कांदा दिसतो. तर या कांद्याच्या बियाण्यामध्ये तुम्ही बघा की साईज जी झालेली आहे ही 150 ग्रॅम प्लस साईज आहे बरीचशी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की याचा गडद गुलाबी जो रंग आहे हा अतिशय आकर्षक आहे. मार्केटमध्ये याला छान मागणी आहे. 2 रुपये मार्केट याला जास्तच भेटतं इतर व्हरायटीपेक्षा. आणि मित्रांनो, यामध्ये आपण जर तिसरी क्वालिटी जर बघितली की याचा जो साठवणुकीची क्षमता आपण जी म्हणतो ती 6 ते 8 महिन्यापर्यंत टिकते. तर आजही आपण बघू शकता चाळीमध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आपल्या मालाला भाव जर नसला तर आपण अशा प्रकारे साठवणूकही करू शकता. GM सीडचं राजवर्धन गुलाबी कांदा याची साठवणूक कॅपॅसिटी ही आजपर्यंत अतिशय छान दिसलेली आहे आपल्याला. आणि ज्यावेळेस मार्केटमध्ये भाव नसतो, शेतकरी मित्र काय करतात की साठवणुकीसाठी प्रेफरन्स देतात. आणि हा अतिशय छान फॉर्म्युला आहे यांच्याकडे की GM सीडचा राजवर्धन गुलाबी कांदा, ज्यामध्ये साठवणुकीचं हे जे पॅरामीटर आहे की आपण 3 पॅरामीटर बघतो कोणत्याही बियाणे निवडताना, की त्याचा जो कलर आहे तो गडद गुलाबी असावा, दुसरी गोष्ट त्याची साईज झाली पाहिजे पुढे चालून, आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय की याची जी पत्ती आहे ते 3 पत्त्यापर्यंत याला पत्ते येते. तर मित्रांनो, आपणही निवडा, मी निवडलाय GM सीडचा राजवर्धन गुलाबी कांदा, अतिशय छान क्वालिटीचा आहे मित्रांनो. धन्यवाद.